Shalaka vlog मध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहणार आहात माझे गणपतीतील व्हिडिओ आणि हा आहे हरतालिकेच्या दिवशीचा व्हिडिओ. माझ्या पाठीमागे तुम्ही गणपतीसाठी केलेल्या मी डेकोरेशनसुद्धा पाहू शकता. तर ह्या आहेत हरतालिका देवी आणि शंकराची पिंड. इथे सर्व हरतालिका पूजनाची आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. पूजेसाठी ताटामध्ये पानं, सुपारी, फळं आणि बाजूला फुलोरासुद्धा ठेवलेला आहे. आणि हां, हे आमचं गणपतीचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. साधंच आम्ही डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं वगैरे असं. हरतालिका हा भारतातील महिलांसाठी महत्त्वाचा सण आहे. विवाहित स्त्री अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर आणि सुखसमृद्धीसाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करतात. हा दिवस गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असतो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो आणि उपवासामध्ये फक्त फळे खायची असतात. माझी आणि मम्मीची इथे तयारी करून झालेली आहे आणि आता आम्ही हरतालिकेचे पूजन करून घेणार आहोत. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेच्या दिवशी पार्वतीने मातीपासून भगवान शंकराची मूर्ती बनवली आणि त्यांची पूजा केली. तिच्या उपासनेने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिच्याशी लग्न करण्याचे वचन दिले, अशी याची कथा आहे. तर इथे आता मम्मीचे हरतालिकेचे पूजन करून झालेले आहे. मीही हरतालिकेचे ते आता पूजन करून घेतले आहे. खूपच छान अशी पूजा पार पडली. कशी वाटली तुम्हाला पूजा? तर आता हरतालिकेच्या पूजेनंतरच आम्ही आज संध्याकाळीच गणपती बाप्पाला सुद्धा घरी आणणार आहोत. तर तीही तयारी आता आम्ही करून ठेवणार आहोत. उद्या सकाळी आम्ही हरतालिकांचे पूजन करणार, त्यांना नैवेद्य दाखवणार आणि मग त्यांचे विसर्जन करणार. आता झालेली आहे संध्याकाळ आणि गणपतीच्या आगमनासाठी आम्ही आरतीचे ताट तयार केलेले आहे. त्याच्यात हळदी कुंकू आहे, अगरबत्ती आहे, तुपाचे दिवे आहे आणि भाताची मूठ आहे. तर पप्पा गणपती आणण्यासाठी गेलेले आहेत. वर्षभर आपण आतुरतेने ज्या क्षणाची वाट पाहत असतो तो क्षण आता आमच्याकडे लवकरच येणार आहे. गणपती Bappa che Agaman होणार आहे. दरवर्षी आम्ही इथूनच गणपती आणतो आणि सुंदर अशा बऱ्याचशा गणपती मूर्ती तुम्ही इथे पाहू शकता.
तर हा आहे आमच्या घरचा गणपती बाप्पा. इथे पप्पा, गौरांग काका आणि माझा चुलत भाऊ गणपती बाप्पाला आणण्यासाठी गेलेले आहेत आणि ते आता गाडीतून गणपती बाप्पाला घरी घेऊन येतील. फायनली बाप्पाचे घरी आगमन झालेले आहे. मम्मी इथे आत्ता बाप्पाची पूजा करून भाताची मूठ गणपती बाप्पावर ओवाळून टाकणार आहे आणि मग बाप्पाचे घरात आगमन होणार आहे. मम्मी इथे गणपती बाप्पाला ओवाळत आहे. तर अशा छान प्रकारे बाप्पाचे घरात आगमन झालेले आहे. मम्मीने जमिनीवर रांगोळी काढून ठेवलेली आहे. त्यावर आधी आम्ही बाप्पाला ठेवणार आणि नंतर मग वरती जिथे डेकोरेशन केलेलं आहे तिथे बाप्पाला बसवणार. आमच्याकडे दरवर्षी आम्ही दगडूशेठ हलवाई पुणे येथील बाप्पाची प्रतिकृती आणतो. फक्त दरवर्षी आम्ही बाप्पाचे धोतर आणि शॉल यांचे कलर बदलत असतो आणि जे खड्यांचे डेकोरेशन केलं जातं ते वेगवेगळं असतं. तर कसा वाटला आमचा बाप्पा तुम्हाला? बाप्पाच्या आगमनाने घर अगदी प्रसन्न वाटत आहे. आता उद्या सकाळी भटजी काका येऊन बाप्पाची पूजा करतील. उद्या आहे गणेश चतुर्थी. तर पुढील बाप्पाच्या पूजेचा व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर गणपती बाप्पा आपल्या जागी आसनस्थ झाले आहेत. भेटूया आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.